नमस्कार, आज आपण ganpati बघायला Mankhurd मध्ये. पहिल्यांदा बघतो आपण मानखुर्दचा वक्रतुंड. बघूया आतमध्ये. एक
मी माईक मध्ये असेल, मी सांगतो तसंच.
मोठा ganpati आहे. म्हणजे उंची तुम्ही बघू शकता इथून मोठे असे आहे, थोडा मोठा आहे. mankhurd वक्रतुंड. हा, mankhurd वक्रतुंड दर्शन झालेलं आपल्या सध्या जस्ट. आता आपण जाणार आहे पुढे, बघूया कुठला ganpati अजून. पूर्ण mankhurd मधलं दर्शन होणार ganpati आपल्याला आज. रात्र झाले, पूर्ण व्हिडिओ बरोबर तर येणार नाही क्लिअर मध्ये एवढा काय स्पष्ट मध्ये. ही आमची PMG colony. आता पुढचा ganpati बघायला जाणार आता. चला बघा कुठला पुढचा ganpati आता सध्या जस्ट. आता आपण मानखुर्दच्या अंबुजामध्ये आलेलो आहे. ही मूर्ती आहे, यावेळी साधी सिंपल मूर्ती आहे. पूर्ण पाठीमागे माझ्या येतं. यावेळेस एकदम भारी मूर्ती आणली. मध्ये आले mankhurd सम्राट आहे श्रेष्ठ पाठी बघता माझ्या येऊन. दर्शन झालेलं आहे.
गुलाबी गुलाबी थैली. अरे नाही वाढलं हात लावला रे.
आता मानखुर्दचा सम्राट बघितला आपण.
आणि सर्वांनी शांतता राखा, कृपा करून लहान मुलांनी शांतता राखावी नम्र विनंती.
आता आपण संजोगमध्ये आलोय. संजोगमध्ये ganpati बघणार आहोत आपण जस्ट आपण.
लहान मुलांनी कृपा करून शांतता राखा.
संजोगमधून बाहेर पडलेलो आहे आणि पुढे आपल्याला जय दुर्गा देवालय ट्रस्ट आहे, त्यातला आपण आता ganpati बघणार आहोत. जीवन सामायिक संस्था लिहिले, बघूया त्यातला ganpati कसा आहे. आतमध्ये जाऊन बघूया. माझ्या पाठीमागे मानखुर्दचा गणराया आहे, बघू शकता माझ्यामध्ये व्हिडिओ मध्ये पूर्ण दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मी. त्यामधून आपण आता मानखुर्दचा बाप्पा बघायला आलोय. आतमध्ये जातो आपण, बघूया मूर्ती.
Mankhurd बाप्पा आहे ह्यो. ते माझ्या पाठीमागं बघ अशी मूर्ती भारी एकदम. आता बघणार आहोत पाठीमागं आहे माझ्या.
पुरी 10 रुपये
आतमध्ये जाणार आपण आता बघायला mankhurd महाराजा.
पाणीपुरी 10 रुपये प्लेट.
आतमध्ये दर्शन दाखवतो तुम्हाला ganpati कसा आहे तो.
पाणीपुरी 10 रुपये पाणीपुरी.
शोरूम मध्ये.
Mankhurdचा महाराजा आहे. आता आपण mankhurdचा महाराजा बघितला आहे. आता आपण जाणार आहोत Mankhurdचा राजा बघायला. शिशु मित्र मंडळ Mankhurdमधलं जुनं मंडळ आहे, PMG मधलं आपल्या इथलं. आपण बघणार आहोत की ganpati कसा आहे. तो आहे Mankhurdचा महाराजा. एकदम बघ अशी मूर्ती आहे. आपण आता Mankhurdचा मयुरेश बघायला आलोय, अजिंक्य तारा मित्र मंडळ. ganpati बघू शकता पाठीमागं माझ्या. आता आपण Mankhurdच्या मंगलमूर्तीमध्ये आलो. दत्त मंदिर mankhurd ज्योतिनगरमध्ये नवसाला पावणारा ganpati आहे. लहानपणापासून आपण बघत आलो आम्ही इथं. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही, एकदम सुबक अशी जुनी अशी मूर्ती आहे बघा, प्रतिमा एक अशी महाराजांची, सर्वात जुन्या काळातली. आता उजेडात जाऊन दिसत नाही. आणि बाजूला मंदिर पण आहे आपलं दत्ताचं. त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आम्ही पहिला पण प्राणप्रतिष्ठान केली मूर्तीची आपल्या या मूर्ती बघू शकता पाठीमागे माझ्या. आणि इकडं फोटो दिसत असेल तुम्हाला तर बघू शकता तुम्ही. ही खरी प्रतिमा आहे महाराजांची. त्याला मागं दर्शन झालेलं आहे. आपण जाणार वर्धविनायकमध्ये आता. आता आपण Mankhurdचा वर्धविनायक बघत आहोत, ज्योतिनगर रहिवासी संघ मित्र मंडळ. आतमध्ये मूर्ती सगळ्यात मोठी आहे. बघू शकता, आता आतमध्ये निघालो आपण. रामाची मूर्ती आहे, गोष्ट पाठीमागे माझ्या. हे बघा. एकदम अशी सुबक अशी मूर्ती आहे एकदम.
Mankhurd चा वर्धविनायक. ganpati सगळे बघून झालेत. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा व्हिडिओ तुम्हाला वाटलाय. म्हणजे मला पुढे आणि परत व्हिडिओ बनवाय बरं. मला त्यामध्ये छोटासा व्हिडिओ बनवला, मग फर्स्ट टाइम एवढा लॉंग बनवला व्हिडिओ. चला मग सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.